Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत गुणोत्तर आणि प्रमाण याच्यावरचा प्रश्न. हा प्रश्न MPSC मुख्य क्लर्क 2018 रोजी आलेला आहे. बघा, इथं दिलेला आहे, जर A is to B बरोबर 5:7 असेल आणि B चे CC प्रमाण असलेले 6:11 असेल तर A, B आणि C यांचे प्रमाण किती? जर असं विचारलं असेल तर A आणि B प्रमाण असतं म्हणजे काय असतो, त्यांचा भागाकार असतो, म्हणजे ते आपण असं लिहू शकतो. नंतर B आणि C, B आणि C 6:11 असं दिलेलं आहे. ठीक आहे, तर हे ज्यावेळेस असं विचारलेलं असतं त्यावेळेस काय करायचं, A upon B म्हणजेच कसं दिलेलं आहे इथं बघा, A आणि B यांचं प्रमाण किती दिलेलं आहे 5/7 आणि B आणि C चं किती दिलेलं आहे 6/11. मग अशा वेळेस फक्त इथं एक झेड काढून घ्या, असा असा आणि असा. ठीक आहे, म्हणजेच काय, ह्या दोघांचा गुणाकार करा, ह्या दोघांचा गुणाकार करा आणि ह्या दोघांचा गुणाकार करा, म्हणजेच काय 5 गुणुले 6, 6 गुणुले 7 आणि 7 गुणुले 11, म्हणजे हे प्रमाण कसं झालं, A B आणि C चं एकमेकांशी प्रमाण, म्हणजे 6 पंचे 30, 6 7 42 आणि 11 7 77, म्हणजे A is to B is to C कसं आलं 30, 42 आणि 77. ठीक आहे, अगदी सोप्या प्रकारची ट्रिक आहे. त्याचप्रमाणे जर अशा प्रकारचा प्रश्न आला तर कसा सॉल्व्ह करायचा बघा, त्या पद्धतीने सॉल्व्ह करता येतोय का. A is to B बरोबर किती दिलेला आहे तुम्हाला याच्यामध्ये बघा, A upon B म्हणजेच काय दिलेलं आहे, A bye B बरोबर 3/4, B is to C बरोबर 5/6, म्हणजे आपण ह्याला कसं लिहिणार तर 3/4 आणि 5/6 असं लिहू. ठीक आहे, मग आता ह्याला आपण ट्रिक कशी पाहिलेली होती, असा झेड काढलेला होता, म्हणजेच काय केलं 3 गुणुले 5 चं प्रमाण आहे 5 गुणुले 4 आणि 4 गुणुले 6, म्हणजे हे कसं झालं A is to B is to C, म्हणजेच 3 5 15, 4 5 20 आणि 6 4 24. पण आपल्याला इथं फक्त काय विचारले, A is to C विचारले, म्हणजे हे आणि हे विचारलेलं आहे, म्हणजेच A is to C किती येईल, A आहे 15 आणि C किती आहे 24 आहे. पण आता इथं बघा ह्याला भाग जातो का, जातोय भाग, कितीनं जातोय, 3 न जातोय, म्हणजेच 3 5 15 आणि 3 8 24, म्हणजे 5 8 हे काय असणार आहे त्याचं A is to C याचं प्रमाण असणार आहे. ठीक आहे, जर ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.